तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Faizpur शहरवासियांच्या रक्षणार्थ आणि उत्तम आरोग्यासाठी गावदेवी मरीमाता नवसाच्या 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. मंगळवारी 5 ऑगस्ट रोजी सकाळपासूनच शहरातील आठवडे बाजारातील गावदेवी मरीमाताच्या दर्शनार्थ शहरातील भाविक भक्तांनी मोठ्या रांगा लावल्या होत्या. उत्तम आरोग्याची मनोकामना. हजारो शहरवासियांनी आपल्या व आपल्या कुटुंबाच्या रक्षण व उत्तम आरोग्याची मनोकामना करीत देवीसमोर नतमस्तक झाले. शहरातील अंबिका देवी मंदिरात पूजा अभिषेक झाल्यानंतर न्हावी दरवाजापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यानंतर नागरिकांच्या मदतीने सहकाऱ्यांच्या उपस्थितीत शहरातील म्युनिसिपल हायस्कूल जवळील उभ्या असलेल्या 12 गाड्यांना प्रदक्षिणा घालून सुभाष चौकापर्यंत भगत संजय कोल्हे व त्यांचे सहकारी यांनी संध्याकाळी 6 वाजता ह्या गाड्या ओढल्या. 12 गाड्या भाविकांनी भरगच्च भरली होती. या मार्गावर रस्ते, इमारती भाविकांच्या गर्दीने व्यापली होती. कायदा सुव्यवस्था बाबी फैजपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सय्यद मैनुद्दीन, उपनिरीक्षक नीरज गोकिल, उपनिरीक्षक विनोद गाभणे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. MCN news मराठीकरिता फैजपूरवरून राजू तडवी.